नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आजचा लुकआउट जरा वेगळा आहे आणि गरमी पण खूप होते. अचानक बाहेर केलेला हा लुकआउट आहे आणि आज चाललो आहे शूटला. पण त्याआधी गंमत अशी झाली, फ्लॅश माझी ती मित्राकडे, राकेशकडे, आणि त्याची फ्लॅश माझ्याकडे. ती जास्त ऑपरेट मला करता येत नाही, येते करता पण ती पॉवर खूप खाते. आणि आज संध्याकाळी एंगेजमेंटचं शूट असल्यामुळे ती आपल्याला दुसरी लागणार आहे. तिला ट्रिगर वगैरे कनेक्ट करायचं आहे, कारण हिचा ट्रिगर आपल्याकडे नाही आहे. तर मग बोललो चला आता आपण पहिलं त्याकडे जाऊन लाईट आणि फ्लॅश दोन्ही पण घेऊ आणि तिथून मग तसंच शूटच्या इकडे जायचं आहे. शूट संध्याकाळी आहे, पण त्याआधी एक दोन छोटी मोठी कामं आहेत ती करू आणि थोडा आराम करू, कारण आता ऊन वगैरे खूप वाढत चाललं आहे आणि क्लायमेट पण चेंज होत आहे, त्यामुळे आजारपणाची शक्यता भरपूर आहे. आणि आधीच आजारी पडून झालो आहे आणि सगळे घरातले पण आजारपण चालूच आहे, कारण क्लायमेट एवढं खराब चाललं आहे की वा वातावरण आणि सगळंच. तर चला आधी त्याआधी आपण तिकडे जाऊ, तिथं फ्लॅश आणि लाईट घेऊ, तिथून पुन्हा रिटर्न घरी येऊ आणि मग निघू. चला तर मित्रांनो, फायनली लाईट वगैरे घेऊन आलो आहे. इथे राखू नव्हता, मग गेलो डायरेक्ट घरी. फ्लॅश पण घेतलेत, लाईट पण घेतले. आता सेट करायची तयारी झालेली आहे सगळी आणि इथून आता आपल्याला थेट निघायचं आहे शूटला. मातोश्रीकडे आमच्या गप्पा चालू आहेत, शांतता आहे. आजीबाई कुठे गेल्या? हां, आजीबाई पण येत आहेत. टायमिंग पण भरपूर झालेला आहे. वाजले किती? नाश्ता पाणी झालेला आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि आता ऊन वगैरे खूप होत चाललं आहे. हे बघा, उन्हाच ऊन. आता एवढ्या उन्हातून जायचं आहे. व्हाईट कपडे घातले त्यामुळे एवढं काय वाटत नाही. चला निघूया, वेळ पण खूप झाला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला सपूचा संसार रेडी झालेला आहे. हे बघा, आईसाहेबांनी काय घेतलं आहे, लाईट आणि स्टँड. आणि आम्ही आता चाललो. चला निघूया, गरमी पण भरपूर होते. अरे हां, रुमाला बाकी राहिले. चला गाडीवरती भेटूया. तर मित्रांनो, निघता निघता अकरा वाजाय आले आणि असा कडक ऊन मस्तपैकी पडलेला आहे. आता ह्या कडक उन्हामधून सगळ्या धोपट निघून जायचं आहे. हे बघा, आजीबाई वगैरे बसले आहेत बाहेर. मंडळी, कामगार मंडळी पण आपापल्या कामामध्ये आणि आम्ही चाललो आमच्या कामाला. गाडी आपली आहे मंदिराजवळ.
पार्थ नाही आहे, पार्थ पण गायब आहे, तो पण चालला आहे लग्नासाठी. चला उन्हातून निघायचं. अरे अन्वय भाऊ,
हे आता केव्हा येशील?
आता डायरेक्ट मी येईन सोमवारी.
सोमवारी येशील ना?
हो सोमवारी, सोमवारी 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 नाही, र रविवारीच येईन.
सोमवारी जाऊ आपण.
रविवारी एकवीस तारीख आहे ना?
मग सोमवारी जाऊ आपण.
एकवीस तारीख रविवारी आहे ना?
सोमवारी जाऊ आपण.
एकवीस बावीस नाही मला.
साडेपाचशे प्रमाणे पड पकडलं असतं तेवीस हजार रुपये पत्र्याचे होत आहेत.
तर मित्रांनो चला आता आपल्याला निघायचा टाईम झालेला आहे. आपली सगळी तयारी झाली आहे बघा, स्टँड बिंड सगळी लाईट बीट सगळं घेऊन झालं आहे. पप्पा पण आलेत सोडायला. आपण थेट भेटूया लोकेशनवरती, नाही त्याच्या आधी ताईच्या इथे. तर मित्रांनो फायनली आपण पोचलो आहे बायाच्या इथे.
दोन मांडीवर, एक हातावर, तीन.
आता जस्ट एंट्री केली करतोय आपण.
हो, तो आता बांधून ठेवते जरा ना.
फोन चालू आहे बायाचा आणि बाबूरावचे बांधतायत बाबूला.
तो रडतोय, झोपला आता.
आता आपण आपला सगळा
गरमी भरपूर होते, जाम गरमी आहे.
कारभार काढूया, पाणी पिऊया, नंतर आपली आहेत छोटी मोठी कामं ती उरकून घेऊया.
तब्येत पाणी बरी आहे ना?
चला तर मित्रांनो फायनली रेडी झालो आहे. आता जायचं शूटला. त्याआधी आपल्याला जायचं मित्राला आणायला, त्याच्या घरी जातो आधी, त्याला तिथं पिकअप करून मग तसंच आपण शूटवरती मिळणार आहोत. चला तर मित्रांनो फायनली तिथे पोचलो आहे मी आणि वाटच बघत होता माझे. आलाय, रेडी पण झाला आहे. आता निघायचं आहे, कारण की टायमिंग दिला होता मी पाच चाळीसचा, मीच स्वतः सहा वाजता पोचलो आहे. आणि
हाय मित्रांनो.
ओळखली असेलच, आमचे यूट्यूबर आहेत कोकणी युवराज, आणि त्यांचे आताच सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत वन के. अजूनही करायचे आहेत, त्यांना खूप मोठा टार्गेट आहे आणि लवकरच ते पण पूर्ण करतील. आम्ही देखील प्रयत्न आमचा चालूच आहे. तर आता जायचं आहे, टाईमपास करण्यापेक्षा आपण तिथं जाऊन निवांतमध्ये बोलू. चला तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलो आहे, पण गंमत अशी आहे लोकेशनपर्यंत गाडी जात नाही, त्यामुळे आम्ही गाडी बाहेर लावले आणि चाललो आहे पैदल यात्रा. हे बघा विचारत विचारत चाललो आहे. भोंगा तर चालू आहे तिकडे, पण खाली विचारलं तर ते बोलले गाडी जाते तिथे, पण इथे आलो तर पोपट झाला. मग आता एवढ्या लांब गाडी ठेवले, लोकेशन जवळच आहे.
आता भोंग्याचा आवाज तर तुम्हाला थोडं थोडं येत असेल, जसं जसं जवळ जाऊ तसं आपल्याला समजेलच. आणि मंडळी अजून आले का नाही ते माहिती नाही, कारण मित्र बोलला होता साडेसहा वाजता आपला टायमिंग आहे पोचायचा, म्हणजे तिथं फंक्शन सुरू होणार होता. आता भोंगा चालू आहे याचा अर्थ अजून काय चालू झालेलं नाही आहे आणि तो पण आला का नाही अजून माहिती नाही. चला आधी त्याला कॉल करूया, नंतर आपलं काम सुरू.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा साखरपुड्याचा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. आणि जी मुलाकडची मंडळी आहेत ती श्रीवर्धन रानवली या गावामधले आहेत आणि मुलीकडची मंडळी आहेत ती साकलोली नंबर एक इथली आहेत. आणि गंमत अशी म्हटलं तर प्रत्येकाची एक समाज पद्धत वेगळी असते आणि एक सामंजस्य पद्धतीने इथे आपला कार्यक्रम चालू आहे. ते प्रत्येक पद्धतीमध्ये म्हणजे आपापल्या पद्धतीत कसं काय करायचं हे त्यांच्यामध्ये एक सामंजस्यपणाने बोलणं चालू आहे. आणि तसं वेळ पण होत चालला आहे, गरमी खूप चालू आहे. लवकरात लवकर सुरुवात करा अशी मी मागणी करतो, कारण अजूनही बाकीचा कार्यक्रम आपला बाकी आहे. मंडळी बघा आहेत सगळे खोल म्हणजे कंटाळलेत. एक तर प्रवास खूप झाला आहे, कारण लांबीचा प्रवास आहे, पुन्हा इथून त्यांना रिटर्न तिकडे जायचं आहे आणि आपल्याला देखील हळदीनंतर लग्नाचा जो कार्यक्रम आहे तो तिकडेच आहे. आपल्याला ट्रॅव्हलिंग पण खूप आहे, त्यासाठी आता जो आपला कार्यक्रम आहे तो लवकरात लवकर उरकणार आहे अशी मी आशा धरतो आणि आपल्या बाकीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
आणखी एकदा राम राम. आता तुम्ही सांगा.
अजून एकदा.
आणखी एकदा
म्हणजे
राम राम.
सकाळी माझा फोटो बघितला ना दुपारी, तेव्हा लक्षात आलं.
त्या दोघांना बोललो तुम्ही बाजू
हो हो
नाही नाही,
सेम गोरी नाही केली, ही गोरी.
एक मिनिट. हा पुढे
शंकर तेरा आमच्या साईचा. हा बघ बाबा, मोबाईल पाहिजे देशील टीचर कल्याण करून
हो, तेरावा ना.
तांदूळ तांदूळ ठेवायचा, तांदूळ टाकायचे, देवाच्या पाया पडायचं.
आई पण त्याला तो तेवढ्यासाठीच ठेवलाय ना.
हा
जनरल आहे, जनरल आहे, जनरल आहे. बिस्किट
नमस्कार. या
होय, बसा. तांब्या सांभाळ रे,
हळद कुंकवाचं हे घेऊन गेला आतमध्ये बघा. हा ते घेऊन या.
सावकाश. हा, कम्फर्टेबल बसा.
कम्फर्टेबल बघा.
Very good. हळद कुंकू सकळ सौभाग्य. चालू द्या. तिचं नाव काय?
आपल्या इथं मगाशी होतं ना, घेऊन गेले का?
शकुंतला. हा, शकुंतला पुढं बघ जरा. हा स हा.
ते अगरबत्ती घ्या, त्यातली एक अगरबत्ती लावा. नाही नाही, पेटते अगरबत्ती.
नाही नाही
आपण दुपारात करतो ना, आपण दुपारात पण हे हा दुपारात देवाला देवाला तिकडे सामायला
पाणी
एक फुलं द्या, एक फुल इकडे ठेवा.
चला, दोघांनी पण पहिला हात जोडा आता आणि समोर बघा, स्नॅपिंग बघा.
आता अंगठा करा. तिला घाला. तुम्ही थोडं लावा.
काय? हा, आता कॅमेऱ्यावाले वाढले ना त्याच्यामुळे.
हे बघा, ह्याच्या आधी आहे ना ते हळद लावा.
पुढे वर हो कॅमेरावाले पेड व्हर्जन वाले.
हा थांब रे, चालेल थांब.
हो लावू ना कामाला पण त्यात केवढा विषय. सावकाश हा, घाई जास्त जास्त घाई नको.
हो.
प्रथमेश ठीक आहे.
हम्म. घ्या, दिसली पाहिजे, असं क्रॉस करा.
नाही, पहिला नॅचरल चालू द्या पहिला, नंतर मी घेतो ते.
हा
सोडणार नाही. असं का दाखवा असं.
हा, टाळ्या वाजवा.
पकड पकड प्रॉपर पकड हात. ईशा काकर डायऱ्या थांबा तसंच. नॅचरल चालू द्या.
जर त्यांना हळद जरा लावा त्यांच्या.
थांब रे, व्हिडिओ करतो.
लावा.
हा.
हळू हळू हा.
बघा आता इकडे
अशी दाखवा.
असं जरा बघा तसं
अरे ते अंगठी दिसत नाही.
दिसेल दिसेल हे बघ अंगठी हा, मग.
हा.
इकडे आमच्या
ए फोटो काढ पेढे बनवताना.
हा तू बरोबर ना चालेल.
एक एक आणि
Ladies first.
पुन्हा का
हा खाऊन टाकायचं. थोडी साखर द्या, साखर द्या. चमचा आहे बघ.
झाले नाही तर
इथे
हे पूर्ण आहे ना कोबी.
मांडा आणि पाया पडायचं. दोघांनी एकदम पाया पडायचं.
बघा इकडे.
इकडे आलं पाहिजे. हा आता आपल्या पुढच्या कार्यक्रमाला हरकत नाही. साखर साखर वाटून
चला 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 आपण निघूया. पाया पडा.
वाटून घ्या. त्यांना नमस्कार करा.
थांबा.
हा
अरे लगे.
आज या ठिकाणी अशा पद्धतीने आपला हा कार्यक्रम चालू आहे. त्याला पेटली ना, झोपली का काय? कुणी बंद केलं ना काय? नाही रे बाबा. तर हे प्रभू काकानू हा अशी राहा. पाय असं पुढे. हा असं उचल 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 हा बघ असं. स्माईल. काय काय दात काय तशी समोर लोक इकडे.
ओपनच ना, ओपन ओपन ओपन. हा सर काय नाही, तो काय बोलणार आहे. इकडे लुक दे, हे बघ इकडे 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 स्माईल, थोडे मान खाली या लुकला. ओके स्माईल, अशी घे. हा बस. प्रभू, हे प्रभू, तसंच समोर look, open smile, open open. अगे हाश घ्या. हा मग बघा कसले खतरनाक फोटो निघतायत.
जेवलात काय?
नाही जेवण.
हां, जेवा मग.
जेवू. बस
भाऊ.
हाय, मी बोलू बोल.
बाला
हां.
पेटली नाही ना, पेटली. ओके हा, इकडे लुक, इकडे एवढा पण नाही बघ, इकडे इकडे नॉर्मल बघ. या स्माईल, ओपन स्माईल, तुझी ओपन स्माईल एकदम छान आहे. हा हा, मग काय एवढी चोरते मग? हे बघ तूच बघ, हे बघ हे बघ, पैसा आधीची बात घाबरायचं नाही, मी आहे कोण आहे ना, टेन्शन नाही लेणे काय. आत्ता कार्ड फॉर्मॅट करीन, करू काय? नको. <laughs> नाही नाही
हम्म.
इकडून नाही. Open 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 open. हा आता तसेच टर्नओव्हर. हा हा ते घ्यायचं. हा चालेल, तुमची इच्छा घ्या. हा बावला कोणता आहे? नाही पण बावली आणि बावला असं दोन आहेत ना. हा बावला दाखव, पण तो उलटो झालो. किती काढला मी बावला दाखवतो. हा त्या बावल्यांकडेच बघा. तर तुम्हाला असं करायचं आहे, असं असं पूर्ण जॉईंट येऊ दे, जॉईंट येऊ दे. ओके हा, तुमच्या फेसच्या लेवल ऑफ फेस नंतर तुम्ही रिकवर होणार. हा स्माईल करते. हा कसं आहे,
ते.
लाजू नका, माजू नका, पोटभर खा.
अशी कधी येत नाही तो.
काय ह्याच्यात ते व्हिडिओ आहे.
हा,
हात दुखले असतील. अरे बस काय बाबा, इसी का तो कष्ट कहते हैं ना. हाँ तो वन्स मोर फिंगर पॉइंट. ओके चलो. हसताय ना, हसलंच पाहिजे. मला ना जरा लाईट दिसे ना, भलतीकडे चालली. मग बेस नाही आला फोटो.
त्याचा हात दुखला, तो बोलतोय माझा माझा हात दुखला. आहे रे पोरगा बिचारा परेशान झाला.
हसेल.
बोला माझ्या फोटो येशील की नाही काय माहीत. ह्याच्या लग्नात येशील ना?
हा काढा काढा.
बॅटरी धराय.
हा आता तुमचा अध्यक्ष महाशय, हा उज्जैन वर्ग कसं काय ते, हा तुमची इच्छा आहे तो नाही, पण तो असा प्रॉपर पाहिजे, हा असा पाहिजे. त्यासाठी डावा हात असं करून उजवा हात असं दिलात ना तर तुम्हाला असं मग ते प्रॉपर मिळेल. हा झाला. वन्स मोर. असं असं हे जरा काढताना असं उलटा काढलात ना, मग ते जरा चुकीचं झालं, पण असू द्या, चला चालतंय चलता. हा हा फेस कवर, हा फेस. हा ओके. ओपन ओपन स्माईल, open. दात बीत करा मस्त बेस वाटतंय. हा हा ओके. हा वन्स मोर. काका आले.
या सोयऱ्यांचा फणस आहे का?
हम्म.
हे फणस घेऊन जातो मी.
सोयऱ्यांचा
काय
हा, आता रांचीला भेटेल ना आपल्याला. आपल्याला देतील पाहिजे तेव्हा कधी पण.
आला आला आला. बरं जाता जाता एक दोन तरी काढून द्या.
लग्नाला यायला घेऊन यावं होता.
हां हां किती आहेत बघा.
आपल्या माझ्या फणसावर असाच यायचा फणस. मला भाऊने आठवण द्यावं. भाऊ, अरे कोण लागला हा इथं?
हा फेस नाही कव्हर करत आहे. हा त्यानंतर मग असं वाकून बघायचं.
जिओ असेल.
असं
कसं आहे तुझं? हॅलो स्नान
अशी स्माईल पाहिजे. वन्स मोर. आता तुमचा फेस दिसणार आहे, हा ब्लर होणार आहे.
नहीं, अभी लोग खाना खा रहे,
ओके असं बघा इकडे स्माईल, ओपन स्माईल, दात काढा.
खाना खा रहे. अरे हाँ, लगा कैसा फोन, रेंज नहीं इधर. हाँ नसीब.
भाव म्हणजे. तर तर मित्रांनो फायनली प्रथमेश आणि <coughs> खोकड्याने हालत खराब केलं नाही, शकुंतला प्रथमेश यांचा आज एंगेजमेंट झालेला आहे, साखरपुडा झाला. आता एकवीस तारखेला हळद आणि बावीस तारखेला लग्न. आपल्याला जायचं आहे श्रीवर्धन रानवली गावामध्ये. आणि शकुंत शकुंतला ताई आहे ती इथून उचलून तिकडे जाणार आहे. आणि आमची गंमत अशी की आम्हाला एकट्याला बाईकवरून ट्रॅव्हलिंग करून तिकडे यायचं आहे. आता खास ओळख म्हणजे यांच्याशी, आमची यांच्याशी ओळख नाही अजिबात. त्यांच्या रेफरन्सवरती आम्ही इथे शूट करायला आलोत. आज आमचा पॅकअप झालेला आहे आणि आमचे सहकारी आमचे दहावी पास नाही, आता दहावीला जाणारे कोकणी युवराज आज आमच्यासोबत अ, सहकारी म्हणून होते.
दहावी पास.
पुन्हा पण अ, लवकरच आपण भेटू त्यांच्याबरोबर. आता सध्या अ, आई साहेब त्यांच्या आलेले आहेत, त्यांचं पण आपल्याला फोटोशूट करायचं आहे, थोडं बाकी आहे. नंतर पॅकअप करतानाही करू. बोलू सध्या आपला आता व्हिडिओ पॅकअप करू. भेटू आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
जय जय चांगले.